दुचाकीवरून जाणाऱ्या व्यक्तीला अडवून त्याच्या गळ्याला धारदार शस्त्र लावून लुटणाऱ्या हडपसर परिसरातील अमन दिवेकर आणि त्याच्या इतर दोन साथीदारांवर पोलीस आयुक्तांनी मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी ही कारवाई केली आहे. तक्रारदार हे दुचाकीवरून जात असताना हडपसर येथील ख्वाजा गरीब नवाज मशीदजवळ तीन अनोळखी तरुणांनी त्याची दुचाकी अडवली. दुचाकी बंद करून धारदार शस्त्र त्यांच्या गळ्याला लावून पॅन्टच्या खिशातून जबरदस्तीने चार हजार रुपये काढून घेतले. हा प्रकार सहा डिसेंबर रोजी सायंकाळी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास घडलाय. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात I P C तीनशे ब्याण्णव चौतीस आर्म ॲक्ट महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या पथकानं पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार टोळी प्रमुख अमन दिवेकर, विशाल लोखंडे यांना सापळा लावून अटक केली आहे. तर एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. आरोपी सराईत गुन्हेगार असून अमन दिवेकर याने संघटित गुन्हेगारी तयार करून बिबवेवाडी, काळेपडळ, म्हाडा कॉलनी, हडपसर, सय्यदनगर या परिसरात दहशत माजवली आहे. या टोळीने घातक शस्त्र बाळगून जबर दुखापत करणं, विनयभंग, गाड्यांची तोडफोड करून दहशत पसरवणं असे गंभीर गुन्हे केलेत. हडपसर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक I I तीन दोन तीन चारचा अंतर्भाव करण्याचा प्रस्ताव वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांनी परिमंडळ पाच पोलीस उपायुक्त आर राजा यांच्यामार्फत अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग रंजन कुमार शर्मा यांना सादर केला होता. या अर्जाची छाननी करून अप्पर पोलीस आयुक्तांनी मुख्य गुन्ह्याचा अंतर्भाव करण्यास मान्यता दिली. पुढील तपास हडपसर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राग करीत आहेत.